लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत जागोजागी गॅस बॉम्ब आढळून येत आहेत. I T I पुलाजवळील एका मोकळ्या भूखंडावर तसेच इतर ठिकाणीही अवैध गॅस भरणा अड्ड्यांचा सुळसुळाट नागरिकांची सुरक्षितता धोक्यात आणत आहे. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुभेदार तसेच वरिष्ठांच्या आशीर्वादाने जागोजागी अवैध गॅस भरणा अड्ड्यांचा सुळसुळाट झाला आहे. घरगुती गॅस वापराचे सिलेंडर वाहनांमध्ये भरताना एखादं सिलेंडर फुटून मोठा स्फोट झाल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्नही नागरिकांनी उपस्थित केला आहे. तसेच घरगुती गॅस सिलेंडरबाबत पुरवठा विभागाने लक्ष देणे गरजेचे आहे. रहिवासी भाग तसेच मोकळ्या भूखंडामध्ये हे अवैध गॅस भरणा अड्डे खुलेआम सुरू असून विशेष म्हणजे एका माजी पोलीस अधिकाऱ्याच्या पुत्राकडूनच हा गॅसचा अवैध अड्डा मोठ्या प्रमाणात चालवला जात असल्याची माहिती नागरिकांकडून मिळत आहे. I T I पुलाजवळ सुरू असलेल्या गॅस अड्ड्याच्या आजूबाजूला रहिवासी परिसर आहे, आजूबाजूला सोसायटी आहे, तरी देखील शेकडो सिलेंडर या ठिकाणी कुठून येतात आणि अवैधपणे रिफिलिंग केले जात असल्याने या धंद्याला आशीर्वाद कोणाचा असाच प्रश्न नागरिकांना पडला आहे. एकीकडे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री नाशिकमध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या गुन्हेगारीचा आढावा घेण्यासाठी येत आहे आणि दुसरीकडे त्यांच्या उपस्थितीत हे अवैध धंदे सुरू असल्याने नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केले आहे. अंबड पोलीस ठाण्याचे सुभेदार तथा कलेक्टर हा अवैध धंदा चालकांना कोण पत्रकार आणि कोण अधिकारी, त्यांनी काय करायचे ते मी बघून घेईल असे सांगून खुल्लम खुल्ला सपोर्ट करत असल्याने अवैधरित्या धंदे चालकांची साहजिकच पाठराखण करत असल्याचे दिसत आहे. पोलीस आता स्वतःच्या आर्थिक स्वार्थासाठी किती नागरिकांचा बळी घेणार असाच प्रश्न जागरूक नागरिकांनी विचारला आहे. क्राईम ब्युरो, मी नाशिककर न्यूज, नाशिक.